लोक खूप कंटाळलेले आहेत भाजप सत्तेला, त्याच्यामुळे लोकांना आता बदल घडण्याची खूप, परिवर्तन होईल याची खूप अपेक्षा लागलेली आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवार श्रद्धाताई चांगले हे आज आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी थेट बोलूयात. ताई, काय सांगणार, कसा रिस्पॉन्स मिळतोय सध्या मतदारसंघामध्ये, तुमच्या याच्यामध्ये फिरतायत तुम्ही, काय सांगणार आहे?
आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. लोक खूप कंटाळलेले आहेत भाजप सत्तेला, त्याच्यामुळे लोकांना आता बदल घडण्याची खूप, परिवर्तन होईल याची खूप अपेक्षा लागलेली आहे.
ताई, काय प्रश्न आहेत प्रामुख्याने लोकांची या मतदारसंघामध्ये?
सगळ्यात लोकांचा महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे पाणी प्रश्न, रस्ते, नाली, महिला सुरक्षा, महिला सुरक्षितता, स्वच्छता.
काय आव्हान असेल मतदारांना यावेळी?
मतदारांचं निवडणूक लढण्याचा एकच उद्देश आहे की हे अंबड शहर खूप स्वच्छ, चांगल्या पद्धतीने व अंबड शहराचा भरपूर विकास करण्याचं vision आहे.
काय सांगाल, आणखीन काही प्रश्न आहेत का? तुम्ही सध्या फिरत आहात, काय सांगणार आहे?
नाही, मी म्हणजे फिरत असताना बघितलं की 9 वर्षात या भाजप सत्तेने काहीच केलेलं नाहीये. लोक इतके कंटाळलेले आहेत की म्हणजे आता असं आम्हाला खूप अशी आशा लागलेली आहे की लोक आता आम्हाला पाठिंबा देतील.
ताई, किती सीटं येऊ शकतात तुमची, कसा विश्वास वाटतो?
महाविकास आघाडीच्या सगळ्याच उमेदवारांना लोक निवडून देतील अशी मी आशा करते.
आणि निश्चितच आपण पाहिलं तर कुठेतरी आमच्या सर्वची सर्व जागा या अंबड नगर परिषदेत येतील असा विश्वास कुठेतरी आता या ताईंना व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अजय गाडे, Lok Shevay Marathi, अंबड, जालना.